सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा पंजाची सुपली सोन्याची, अशी बारा.
हा, तर आज लास्ट दिवस आमचा. आता नेहमीप्रमाणे आम्ही काही मजा नाही करू. आवरी पोरा याची मजा करायचो एक एक वाजेस्तवर फुल मजा आठवण येणार सगळ्या शनिवार ना. कसं दिवस गेलं काही समजला पण नाही आम्हाला.
और वो जो लाल वाला बटन है उस पर भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार काय, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. ना थंबनेल तुम्ही बघलाच असेल, तर आज आहे आमचा विसर्जन. एक दिवस न लेट होता, अर्धे लोकांचा काल होता, तर आज आमचा एक दिवस लेट आहे विसर्जन असतं. तर आम्ही चालल्या विसर्जन करायसाठी. तर
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जमल्यान सगळी आता जासाठी ना आता निघू थोड्या टायमान. आता वाजल्यान तर 4:45 वाजल्यान, 4:45. मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती गेले गावाला.
सजा आहे ना सजा.
आता आम्ही इथून रिक्षामध्ये नेणार आहे, आणखी खूप लांब आहे त्याच्यामुळं, आणि इथं रस्ता खराब आहे त्याच्यामुळं जायला नाही भेटणार आम्हाला न्यायला डोक्यावर. तर आम्ही शॉर्टकट जाऊ, तुम्हाला दाखविलच. हे चालल्यान रिक्षान. बाबे तू कशा नेतं?
चालत.
आम्ही सगळे चालत चालले आणि चालल्यान रिक्षान चालत चाललो आता आम्ही.
पोचलो आम्ही आता लोकेशनवर जवळच आहे. त्यांना मागचा बॅकग्राऊंड बघा कसला खतरनाक वाटतंय. आलो ना तुम्ही बऱ्याच दिवस इकडं, आता पाऊस पडतो तर तुम्हाला दाखवला मी कुठं चालल्या विसर्जनसाठी. गेल्या वर्षी पण आम्ही ब्लॉग बनवलेला विसर्जनचा आमच्या बाप्पाचा, यावर्षी सुद्धा येणार. आणि आज मी जॉबसाठी मी सुट्टीत टाकली, काम पण होता त्याच्यामुळं, आणि आता डबल विसर्जन पण होता गणपती बाप्पाचा. आणि आमची इकडं सुकाल्या ओल्या रस्ता जरा खराब आहे, त्याच्यामुळं आम्ही उतरलो नाना मी आता चालत चालल्या. आणि आमचं इथं ग्राउंड मानेर गावचा, तर तिथं आम्ही रिक्षा आहो, तुम्हाला दाखवूच. उतरलो आता ग्राउंडमध्ये, त्या साईडला जायला रिक्षा जरा खराब रस्ता त्याच्यामुळं तर इथंच रिक्षा लावली. आमचं ग्राउंड आहे मानेर गावचा, दिसते का तुम्हाला? मोरया. इथं अजून मम्मी साईडील मधल्या तुम्हाला दाखवलं मी, चालत नाही जाणार. आता मी येल्या येताना रिक्षा पण जाताना चालत जाईल, तुम्हाला दाखवलंच मी कुठल्या जाणार आहो आम्ही. ना बाबू आले, छोटे नाना आले. गणपती बाप्पा एक नंबर सीन आहे इकडं. मी हे बराच दिवस आलो नाही, त्रास भारी आहे. आम्ही पहिले यायचो पण आता जॉबला जायला लागतं, त्याच्यामुळं काही यायलाच भेटला नाही इकडं बराच दिवस ना. ही आमची या साईडला शाता होती झाडांच्या मागं. लवकरच फ्री होईल ना, बनवीलच ब्लॉग, तुम्ही बघायलाच आता एक मस्त मस्त ब्लॉग येतील ना. आता बनवायलाच भेटला नाही गणपतीमध्ये. गणपतीच्या पहिल्या दिवसाचा ब्लॉग मी टाकला, 9व्या दिवशी टाकला ना. आता यो ब्लॉग बघील, उद्या एडिट करेल, थोडासाच बनवील 5-10 मिनिटाचा, कारण की आता सगळी बोलता बनव बनव, त्याच्यामुळं बनवता. एक नंबर सीन, अख्खी काही हिरवागार ना. पोरा पोचली आपली सगळी, आम्हीच जरा लेट आलो. यावर्षी आम्ही या साईडला आरती केली, ते आपण आता इकडं करू, कारण की स्टार्टिंगला इकडं जाम लोकांनी विसर्जन केलं असेल गणपती बाप्पाचं, तर इकडं मोजकंच जणांनी केलं असेल, तर इथं करू आपण. सजवाला घेतला आता, तर फुलांची रांगोळी करायला घेतले ना. येथील अजून नानी साबी नाही आल्या, दादा सगळी पहिली आल्या.
अरे तिथे म्हटलं ना तिथे कोणतरी.
मस्त बनवले आता. आरती घ्यावं जरा, त्याच्यानंतर फोटो काढू, इंस्टाला पोस्ट करा. आधी सगळ्या केल्या, मी बी करील.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वसेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, असे मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. येई हो विठ्ठले माझे माऊली, येई हो विठ्ठले माझे माऊली, माऊली. लोटांगण वंदीन चरणं पर्यान पाहिन रूप तुझे. तमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
बाय दोन्ही. जय रघुवीर समर्थ. मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. एस्टेटिक. हा, तर आज लास्ट दिवस आमचा. आता नेहमीप्रमाणे आम्ही काही मजा नाही करू. आवरी पोरा याची मजा करायचो एक एक वाजेस्तवर फुल मजा, आठवण येणार सगळा शनिवार ना. कसं दिवस गेलं काही समजला पण नाही आम्हाला ना. आता लास्टचा दिवस आहे तर विसर्जनला आलो आहे. पब्लिक आलेली आहे सगळी. ते सूर्यावरती लढून दाखवलं ना, दाखवा आता यांची आरती घेताना फोटो काढायचे ना आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला विसर्जन दाखवलंच मी. बघा, तुम्हाला मजा आली असेल थोडी तरी. नाही, यांनी खदोला घातले बाबूनी, बाबूनी बघायचं खदोला घातले. आणि बाबू पाहुला इथंच, हो पाहुला हे चिखलान पाणी, चिखल नाही, कातलाव पाणी साचलेला, त्याच्यानंच बाबूने आंघोळ केली. बाबू हे खूप सुंदर बनलेला आहे. टिकल्या विकल्या लावल्या. कोणी लावले सर्व टिकल्या? दाखवला सर्वांना टिकल्या एक नंबर लावले. सर्व कोणी लावल्या टिकल्या?
उडवणी करीन मी आज फुलपरी, उडवणी करीन मी आज फुलपरी.
झाला विसर्जन आता जस्ट ना, आता चाललो आम्ही घरी शेताच्या बांधावल्या. तर चला जाताना दाखवता आता ही कुठली हलती, आपण रिक्षा नव्हतो त्याच्यामुळे दाखवलं नाही तुम्हाला. आता जाऊ शॉर्टकट आपण घरा. तर आता झालेला आहे आमचा विसर्जन. तर आता डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये उन्हाळच्या गणपतींना तुम्ही बघायलाच आमच्या दादांची तर असताना तर येणार मजा. तर चला निरोप शेवटचा आता येऊ, सगळी जातील आता डबल कवा आवरी जाणं जमा होतील माहीत नाही. आवरे दिवस तुम्ही बघले असेल मजा, आम्ही जाम मजा केली. 6-6 वाजेस्तोवर जागाचो, जागरण करायचो ना, 7ला झोपायचो, 3ला उठायचो ना. आता रातभर जागलेली ती मजा अलग होती. जागृत, मी, नीरज, बाब्या, प्रथम, सूरज, जया, अख्खा 3-3 2-2 वाजेस्तोवर पबजी चालूच लगातार 6-6 वाजेस्तोवर पबजी खेळायचो. आता ही मजा लास्ट दिवस होता, काल पण जिलतो आम्ही सकाळी, तुम्ही मिनी ब्लॉग बघालच. तर ही मजा वापस येणार नाही पुढच्या वर्षी, डायरेक्ट एक वर्षाच्या नंतर. तर आम्हाला जाम या ती फुल मजा केली आम्ही ना. आपल्या 11 दिवसाचा गणपती त्याच्यामुळं. हा शेताच्या बांधावल्या चाललेल्या आहेत आमच्या नानीसा. ए बिस्किट चाल पटापट, बेतोरायला जायचे. बाय.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची.
कॉन्टेंट भेटलेला आहे. मागे सापशिडी सारखी माणसं आले आमच्या. कॉन्टेंट भेटलेला आहे मस्तपैकी, 2 मिनिटाचा कॉन्टेंट भेटलेला. तर बरं झाला ब्लॉग छोटा झाला असता, कॉन्टेंट भेटले त्याच्यामुळं जरा टाकायला तरी काहीतरी होईल ना. बरं यांच्या बरोबर बाबांच्या बरोबर गेलो असतो काहीच कॉन्टेंट नसता भेटला. गावात जाम इकडं बघा हे झोपले त्याच्या मुलं, नाही तर डायरेक्ट कमरेच्या आवरा वर प्लस गावात आहे. आता आम्ही गवता गवता शाह याच्या मुलं आल्या, कारण की येताना रिक्षा नव्हतो, तर आता जाताना बोललो डबल रिक्षा नको. आणि यो सीन इकडं जाम भारी आहे येताना आमच्या तल्यावर. शात बघा कसला भारी आले यांचा, एक नंबर शात वरती आवळा उचलले ना ना, खूप सुंदर अशी फुलं. आमच्या एरियात पोंडा बोलतात ना, ती समोर बघा पिवली फुलं खूप सुंदर अशी. कोणाला पिवल्या फुलामध्ये जायचं असेल फोटो काढायला जा. सूरज अलगत नाही तर जो विसर्जन होणार इथे शावाळे. मला जाऊ दे नाही तर माझं विसर्जन होईल. 1500 रुपये हारून आहे मी आता जस्ट 1500 रुपये रोखवलो आहेत मला, पण या सीझनला मी जिंकलेलो आहे 7500 प्लस. अख्खी फुला फुलांची बाग, कसला सुंदर असा सिनेमॅटिक शॉट.
यांचं पण बघा कसला भारी शातले, जो लांब बऱ्याच लांब एक नंबर शातले. अख्खे बघा किती आले, जाम भारी, एकच नंबर आले. असं आला पाहिजे प्रत्येक माणसाचा शातावा काहीतरी वाटेल नाही. इकडं या साईडला पण यो जाम भारी आहे रे, पण एकदम बारीक चावल वाटतं रास. बाबा वगैरे बसल्या देवलीजवळ. बाबा बोलतं बालवारांचा बोलतं आमचे बी व्हिडिओ करा बोलतं. आपलं सबस्क्रायबर फक्त आपला यूट्यूब चॅनल. दिवस कसं निघून जाताना काही पत्त्याच लागत नाही. आमचं तर 12 दिवस होतं गणपती, तरी पण आम्हाला निघून गेलं ना तर असं वाटत नाही गेलेत गणपती बाप्पा घरीच असतील. तर आता थांबायला लागेल. तसं पण आता लगेच नवरात्र येतील आणि आपल्या हिंदू धर्माचा सण जाम असतात, त्याच्यामुळं आपल्याला काही वाटत नाही. तर मजा येणार आता नवरात्रीमध्ये पण. आणि आता जरा काम जरा रिलॅक्स घेणार जॉबवर, मग त्याच्यामुळं अजून मजा येणार ना. एकशे एक कॉन्टेंट भेटतील. 2-3 माणसं आहात यासाठी आपल्या ब्लॉगमध्ये, ते जर आलं तर डायरेक्ट कॉन्टेंट व्हायरल होणार. फक्त येऊ दे ती माणसं. आणि जर तुम्हाला पटली ती माणसं तर लाईक करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा, इन्स्टाला जाऊन फॉलो करा, कुलदीप भोईर 2001.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।